नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, जर आपल्या घरामध्ये अशांती असेल, आपल्या घरामध्ये जर पैसा येत नसेल किंवा आपल्याला पैशाची टंचाई भासत असेल, आपण कितीही काम करीत असाल पण त्याचा फायदा आपल्याला होत नसेल, आपल्याला इच्छित पैसा मिळत नसेल, तर हा मंत्र पाठ करा. म्हणजे निश्चित मित्रांनो आपल्याला अपार धन, पैसा प्राप्ती, ऐश्वर्य, सुख ह्याची प्राप्ती होईल, संतानाची प्राप्ती होईल आणि आपल्या घरामध्ये सदैव सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदेल. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया या गायत्री मंत्राचा पाठ आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे. तर मित्रांनो, कोणत्याही शुक्ल गुरुवारी शुक्ल पक्ष येईल, म्हणजेच अमावस्येच्या नंतर जो पहिला गुरुवार येईल, तर त्या गुरुवारी आपल्याला ह्या साधनेचा आरंभ करायचा आहे. आपण सायंकाळी सात वाजता म्हणजेच प्रदोष काळामध्ये स्नान करून पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करायचे आहे. बसण्यासाठी सुद्धा पिवळ्या रंगाचे आसन घ्यायचे आहे. आपल्यापुढे एक पाट मांडून त्या पाटावर पिवळ्या रंगाचे वस्त्र टाकून त्यावर एक कलश ठेवून कलशावर गायत्री मातेची मूर्ती स्थापित करायची आहे आणि त्यानंतर मातेची पंचोपचारी पूजा करून मातेला पिवळ्या रंगाचे फुल अर्पित करायचे. ह्यानंतर पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पित करून मातेपुढे अखंड दीप आणि धूप ठेवा. अशा प्रकारे पंचोपचार पूजा झाल्यानंतर आपण रुद्राक्षाच्या माळेवर ह्या शक्तिशाली मंत्राचा दररोज एकवीस माळा अशा प्रकारे एकवीस दिवस जाप करायचा आहे. तर मित्रांनो, एकवीस दिवसामध्ये हा मंत्र पूर्णपणे सिद्ध होईल आणि ह्या मंत्राचे फळ आपल्याला मिळायला चालू होईल. पूजा संपन्न झाल्यानंतर, साधना संपन्न झाल्यानंतर म्हणजेच एकवीस दिवसानंतर ज्या दिवशी आपली साधना संपन्न होईल त्या दिवशी पूजेचे सर्व सामान आपण पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे आणि ह्यानंतर दररोज सकाळी स्नान करून ह्या मंत्राचा केवळ एक माळा आपल्याला जाप करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात येईल, आप काही दिवसातच आपले जे घरामधील अडचणी आहेत ते दूर होतील. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य येईल. ज्या घरामध्ये संतान नसेल त्या घरामध्ये संतान होईल. ज्या घरामध्ये कुटुंबामध्ये कलह असेल तो दूर होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येऊन धन, ऐश्वर्य, सुख याची निश्चितच आपल्याला प्राप्ती होईल. तर मित्रांनो, हे गायत्री मंत्र खूप शक्तिशाली आहे. या ह्याच्या साधनेने मनुष्याला प्रत्येक प्रकारचे भौतिक सुख प्राप्त होते. तर मित्रांनो, ही साधना गायत्री मंत्राची करा आणि आपल्या जीवनाला आनंदी बनवा आणि गायत्री मातेची कृपा अवश्य प्राप्त करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन जरूर दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.